नेहा, नेहा इकडे ये.
काय म्हणतो आजी?
नेहा इकडे.
काय म्हणते हो हे पोरीले? माय, अशी कोणती गोष्ट आहे व एवढी याच्या कानात सांगून राहिली हे? अय नेहा, नेहा इकडे ये बरं.
काय म्हणता आजी?
अहो इकडे ते ये.
काय म्हणता आजी, सांग लवकर.
काहून हे काय सांगत होती ते एवढी बारीक तुझ्या कानात?
हम्म, काही नाही, असंच सांगत होती.
सांग ना नेहा, सांग ना काय म्हणे तो. मी तुला वीस रुपये देतो.
हम्म, वीस रुपये काय?
वीस रुपये कमी पडतात काय? मी तुला पन्नास देतो, पण मला गोष्ट सांगते काय म्हणे तर.
अरे बापरे, पन्नास रुपये? बरं पहिले पन्नास रुपये दे, मग सांगतो.
हे घे, पण खरं खरं सांगजो काय म्हणे तर ते.
हो हो. अहो आजी, मग आजी म्हणत होती की एक तंबाखाची पुडी आण आणि बाकी पैसे तू घे.
मग ते ना माय पन्नास रुपये फुकटच.